मित्रांनो बघा, आता आपण अ, महू अड्ड्यामध्ये आले आणि महू अड्ड्यामध्ये आपले गावातील पण मंडळी भेटले बघा. मंगेश जाधव आहे इकडे, सतीप दादा आहे, राजू दादा सुद्धा आलाय, संजय दादा आहे. बघा अनेक अ, गावातील मंडळी आलेत आणि आपले गावातील नंदी सुद्धा आलेत बघा. नक्की बघायला भेटेल तुम्हाला. संजय दादा, अ, आज कुठले कुठले नंदी घेऊन आले मैदानसाठी?
राणा आणि सरपंच आणि भुंगा.
तीन टोटल नंदी घेऊन आलेत का? घरचा साथ. हे बघा मित्रांनो, तीन नंदी घेऊन आलेत, राणा, सरपंच, भुंगा. बघा इकडे आदय पनवेलकरांचा पण नंदी आलाय आणि इकडे आपले निलेश शेठ सुद्धा आलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही. आ, दादा कधी आले तुम्ही?
आता झालं
आता झाले. आज कुठ कुठला नंदी घेऊन आलेत तुम्ही?
माऊली साहेब या लक्षात तिने आणले.
मित्रांनो बघा, दादाचे नंदी आलेले आहेत, अ, साहेबे, लक्षा, माऊली. दादा हा कोणता नंदी आहे? मित्रांनो बघा, माऊली आलाय, खाली पाहू शकतात तुम्ही आणि दादा सोबत आलेली सर्व मंडळी पाहू शकतात. बघा बघा मित्रांनो, पाहू शकता. दादा कुठं आला तू?
डेरवली डेरवली.
मित्रांनो बघा, डेरिवली अशी आलेला आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. अं, शर्यतीची आवड आहे दादाला, पाहू शकतात आलेला आहे. लवकर जस्ट आपण पोहोचलो अं, माव फाटीवरती आणि पाहू शकतात तुम्ही, अं, नंदी आलेला आहे बघा, वाकडी गावचा राजा ना
राज का आणि बावड्या.
नाही बाई. मित्रांनो बघा, अं, वाकडी गावचा रुद्र आणि बावरे आलेला आहे बघा, पाहू शकतात तुम्ही आता जस्ट. आणि एक दादा आहे, पाहू शकतात तुम्ही, आणि दोन नंदी आहेत.
दादा पान खातो.
मित्रांनो बघा, हे बघा मित्रांनो बघा, अं, सरपंच ग्रुप यांचा नंदी आलाय, पाहू शकतात. दादा काय नाव आहे? लक्षा. लक्ष आणि काय आहे याचं नाव? मित्रांनो बघा, अं, पाहू शकतात तुम्ही, अं, नेरे पनवेल यांचा लक्षा आणि स्वामी आलाय, पाहू शकता तुम्ही नेरे फाटीवरती पाहू शकतात. अनेक गाड्या आलेल्या आहेत. हे बघा दादा सुद्धा आहेत. कधी आले? झाले का शर्यत? झाले का शर्यत? कोण तुला? तुला का ड्रायव्हरला का? हे बघा बघा मित्रांनो, मित्रांनो बघा इथेशी स्क्रीन लागलाय बघा, पाहू शकता. आणि स्क्रीनवरती शर्तींची मजा घेतात. आणि इकडे बघा पब्लिक, पब्लिकचं रिएक्शन पाहू शकतात तुम्ही. इथे आता शर्यत बघण्यासाठी थांबल्यात बघा, पाहू शकतात. खूप सारी शर्तींचा मजा घेत आहे बघा बसून. आणि इकडे प- पिस्तूल आलाय आदईचा, हा पिस्तूल.
इथं कोण थांबतंय?
मित्रांनो बघा हे नंदी पाहू शकतात तुम्ही, आपल्या निलेश दादाचे नंदी आहेत आदई गावातील. दोन नंदी घेऊन आले होते. बॉडीवरती नंबर पाहू शकता पंचेचाळीस चौवेचाळीस. आणि दादा आहेत पाहू शकतात. आपल्याला मागच्या अड्ड्यामध्ये याहीच लिफ्ट दिली होती, कारण की आपल्याला खूप वेळ झाला होता आणि दादा भेटले होते आपल्याला रस्त्यामध्ये. मित्रांनो बघा माव अड्ड्यामध्ये पाहू शकता नंदी आला पाहू शकता, मेहरबान मेहबूब पाहू शकतात झिरो सेवन झिरो एट. मित्रांनो बघा मावच्या अड्ड्यावरती पाहू शकता तुम्ही, आले आले दादा लोक, दोंदरेपाड्याचे दादा लोक आले पाहू शकतात. हा नंदी आहे. आणि मित्रांनो बघा बॉडीवरती पाहू शकतात दहा दहा नंबर टाकला आहे बघा. मित्रांनो बघा दोन पनवेलकरांचा <laughs> पाहू शकतात तुम्ही तुम्ही पिस्तूल आलेला, पिस्तूलला अजून जोड झाला नाही बघा, पाहू शकता तुम्ही. आतापर्यंत गुलालामध्ये आहे. हे बघा मावच्या अड्ड्यामध्ये पण आलाय बघा, पाहू शकतात तुम्ही पिस्तूलला. आणि इकडे बघा गावठी बैलाही गुलाल घेतलाय बघा, हे बघा गावठी बैलाही गुलाल घेतलाय. <laughs> कसा बसून आले, भुंगाडाऊन सुद्धा आलाय बघा आपल्या गावातला.
या मग
बघा भुंगाडाऊन आता
काय बोलता? काय नाही हो, पहिला ना आणलाय आम्ही तो.
मित्रांनो मित्रांनो अकोर्लीकरांचा सरपंचला पाहू शकतात मऊ फाटीवरती आणि पाहू शकता आता शर्यतीसाठी सज्ज होत आहे, पाहू शकता तुम्ही. भाईचा हे बघा मित्रांनो, कसली तयारी करतात बघा. सरपंचला पाहू शकता मित्रांनो, छप्पन पासष्ट नंबर बॉडीवरती. हो हो भाई साहेब, इकडे बघा कसली उडी मारते बघा.
बलमा नारल्यावाल्यांचा बलमा नारल्यावाल्यांचा लक्ष येत होते.
बघा मित्रांनो, बघा एकोणीस ब्याण्णव पाहू शकतात तुम्ही, बॉडीवरती पाहू शकतात तिरंगा लक्षा. तर बघा लक्ष नाव आहे बघा, असला गरम करीतात बघा.
काय रेल्वेवाल्यांचं घरे घरे न्यायला इथं.
ते मामाची फक्त मुंबईत बघ.
मामा का बघ, मामा ऍक्शन बघ. हो बसले. उजवीच गेली.
मित्रांनो बघा आता शर्यत लागलेले आहे दोंद्रे गावातील मारतंगची, पाहू शकता तुम्ही. सुचित सुचित उचाटकरला पाहू शकता तुम्ही समोर. हा बघा रेडी आहे.
ड्रायव्हर उतरला.
सहा सहा पर्यंत येईल, सहा पर्यंत.
आई धावली. ए आला आला.
जोरान होती पण गाडी नाही.
पण नाही.
चल बघून येऊ जरा. नको तिकडे गेला, इथं लागायला जाईल. बघायची डबल. नाही हो, काय बोललो? ए चालाकी लागतो त्या नुसता कोणी कोणीतरी धरून नाही जमल त्याला, जमल त्याला, जमल ते काठी मोरी.
राज मागे गेला तिकडं.
कोण कोण कर. हे साया लाख्या.
मामा मामा खुश.
ती लागली.
देतो का देतो? बोलतो का कोण? दादा नमस्कार. मुलाखत दे.
दादा नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज सव्वीस जानेवारीच्या निमित्त आज मुंबईमध्ये मैदान होता मऊ फाटीवरती आणि आज तुमच्या मै- जोडीने सुद्धा गुलाल घेतलाय. काय सांगाल गुलालाबद्दल?
काय ना, आज नियोजन नीट नव्हतं आमच्या टेम्पोवाल्याने जवरी गडबड केली म्हणून तर लय लवकर आले असतो आम्ही.
आजच्या मैदानामध्ये तुम्हाला शर्यत खेळून कसा वाटला?
काय मग नाही तर होईल आपला काय धर याला धर, मेहनत जाऊ दे.
आता मुलाखत दिला का काय होईल?
कार्य.